नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या चॅनलचं नाव आहे बी पॉझिटिव्ह. बी पॉझिटिव्ह या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या आजूबाजूला ज्या घटना घडत आहेत त्याच्यामध्ये काहीतरी प्रत्येक गोष्टीमध्ये पॉझिटिव्ह गोष्टीही दडलेल्या असतात. त्यातील पॉझिटिव्ह गोष्टी शोधण्याचा आणि त्या आपल्यासमोर मांडण्याचा माझा हा प्रयत्न आहे. आजचा जो विषय आहे ज्याचा टायटल आणि थंबनेल तुम्ही वाचलेला आहे, ते वाचून तुम्ही या व्हिडिओवरती आलेला आहात. आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि जास्तीचा वेळ न लावता मी माझ्या विषयाला सुरुवात करतोय. काल <clears throat> शेवटच्या टप्प्यातील मतदान संपलं. मतदान संपल्याच्या नंतर सहा वाजता मतदान संपलं आणि त्यानंतर सहा वाजून तीस मिनिटांनी एक्झिट पोल यायला सुरुवात झाली. आपल्या सगळ्यांचं लक्ष या एक्झिट पोल्सवरती होतं. वेगवेगळ्या संस्थांनी, वेगवेगळ्या चॅनल्सनी आपापल्या पद्धतीनं जे एक्झिट पोल आणि ज्याचं विश्लेषण केलेलं आहे, मांडलेलं आहे. काल साडेसहापासून आपण दिवसभर किंवा इतरही वेळी ते व्हिडिओ बघितलेले आहेत, लाईव्ह बघितलेले आहेत, वेगवेगळ्या लोकांची मतही बघितलेली आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे की एक्झिट पोलचा एक विशिष्ट असा कल आहे आणि अर्थात तो निश्चितपणे भाजपाच्या बाजूने आहे. एखाद दुसरा <clears throat> news channel किंवा एखाद दुसरा पोल जर सोडला तर बाकी इतर सर्व एक्झिट पोल्स हे भाजपाच्या बाजूने आहेत. कदाचित त्यांचा अभ्यास आणि त्यांनी जे शोधलेलं आहे ते त्यांनी त्या ठिकाणी मांडलेलं आहे. यामध्ये भाजपाला एखाद्या सर्च कर्त्याने किंवा एक्झिट पोल्सवाल्यांनी तीनशे पंचवीस किंवा काहींनी तीनशे एक्कावन्न किंवा अगदी तीनशे पंच्याहत्तर अशा पद्धतीच्या जागा दिलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्यांनी निर्विवाद म्हणजे बहुमत जेवढा हवा आहे दोनशे एकाहत्तर आणि त्यापेक्षा जास्त, त्या बहुमतापेक्षाही मोठ्या प्रमाणावर जागा भाजपाच्या येतील अशा पद्धतीचा हा एक्झिट पोल आहे. आता <clears throat> त्यांना आपल्याला काय दोष द्यायचा नाही किंवा त्यांना लगेच काहीतरी चुकीचं किंवा लगेच काहीतरी त्यांनी चुकीचा पोल दिलेला आहे, त्यांनी काहीतरी मॅनेज झालेले आहेत अशा पद्धतीनं मला मत मांडायचं नाही. जे आहे त्याच्या पलीकडे काहीतरी विश्लेषण किंवा त्याच्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह आहे का अशा पद्धतीचं विश्लेषण मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आता देश पातळीवरती साडेतीनशेच्या आसपास सरासरी आपण धरूया यांनी जागा बी जे पीला दिलेल्या आहेत. महाराष्ट्रात फिफ्टी फिफ्टी झालेला आहे. कुठल्याही अशा एक्झिट पोलने निर्विवादपणे अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा या भाजपाला दिलेल्या नाहीत किंवा जे भाजपाचा नारा होता बेचाळीस प्लस तोही पूर्ण होताना महाराष्ट्रामध्ये दिसत नाही. महाराष्ट्रातली परिस्थिती जी होती त्याच पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे. आता कुठल्या तरी एखाद्या पक्षाचे जर लोक असतील, समजा महाविकास आघाडीचे असतील, तर त्यांना तोही <clears throat> एक्झिट पोल चुकीचा वाटू शकतो. त्यांना असं वाटू शकतं की भाजपा आणि त्यांची जी महायुती आहे ते अगदी सिंगल डिजिटमध्येच राहतील अशा पद्धतीचंही ते विश्लेषण करू शकतात. त्यांचा अभ्यास वेगळा असू शकतो, त्यांचं पक्षाच्या वतीने काही वेगळं मत असू शकतं. परंतु या सगळ्या एक्झिट पोल्सनी महाराष्ट्रामध्ये फिफ्टी फिफ्टी पन्नास पन्नास टक्केचे जागा दोनही पक्षांकडे दिलेल्या आहेत किंवा युतींकडे दिलेल्या आहेत. एक महाविकास आघाडी आणि महायुती यांच्याकडे दिलेले आहेत. आता मुद्दा असा आहे की आपण महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्रात फार विरोधात वातावरण बी जे पीमध्ये निदान प्रचाराच्या काळात आपण बघितलेलं आहे. आणि जी बी जे पीची जी धारणा होती की आम्ही बेचाळीस प्लस राहू, चाळीस प्लस राहू, त्या बी जे पीच्या जागा मोठ्या प्रमाणात घटताना आपल्याला दिसत आहेत. आणि तेच वातावरण प्रचाराच्या काळातही होतं. भाजपाला फार मोठा विरोध आपल्याला दिसत होता. आता परंतु मग जर महाराष्ट्रात एवढा विरोध आहे किंवा जनतेमध्ये असं काहीतरी आहे की नाही नाही भाजपा सत्तेवरून जात आहे वगैरे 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 अशा पद्धतीच्या अनेक चर्चा असल्या तरीही पुन्हा एकदा नरेंद्र मोदी पंतप्रधान होताना त्या एक्झिट पोलमधून दिसत आहेत. वैयक्तिक कोणाचं मत असण्याचं कारण नाही, एक्झिट पोलवरती आपण बोलत आहोत. मग जर असं आहे आणि जर लोक असं बोलत होती, अशा चर्चा होत्या की त्यांचा चारशे पारचा नारा हा त्यांच्यावरती उलटलेला आहे किंवा विकसित भारत हा मुद्दा त्यांचाच त्यांना उलटलेला आहे किंवा इतर त्यांचे काही मुद्दे होते त्यांच्यावरतीच उलटले आहेत, लोक फार नाराज आहेत आणि तरीही तीनशे पन्नास किंवा तीनशे अगदी पंच्याहत्तर सुद्धा जागा भाजपाच्या येतात असं एक्झिट पोलने का मानलेलं असावं, या विषयावरती आपण थोडक्यामध्ये विश्लेषण करणार आहोत. जास्तीचा वेळ मी आपला निश्चितपणाने घेणार नाही. मला असं वाटतं की एकतर महाराष्ट्रातलं वातावरण बी जे पीच्या विरोधात होतं ते इतर राज्यात नसावं, त्याच्यामुळे कदाचित इतर राज्यातून भरघोस प्रमाणात भाजप येत असावं आणि त्यामुळे अशा पद्धतीचे एक्झिट पोल्स आलेले असावेत. हा माझा एक मुद्दा आहे, तो मी रिपीट करतोय की आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रामध्ये बराचसा विरोध होता, त्याच्यामुळे आपल्याला असं वाट कदाचित वाटू शकतं महाराष्ट्रातील जनतेला की संपूर्ण देशामध्येही अशाच पद्धतीचा विरोध आहे, परंतु तशा पद्धतीचं वातावरण कदाचित नसावं. दोन हजार एकोणीसमध्ये जसं भाजपाला आणि नरेंद्र मोदींना सपोर्ट मिळत होता त्याच पद्धतीचा सपोर्ट इतर राज्यामध्ये असावा आणि महाराष्ट्रामध्ये जे फिफ्टी फिफ्टी झालेला आहे किंवा जो विरोध होता त्याचा परिणामही दिसलेला आहे, दिसत आहे, तो एक्झिट पोलमध्येही दिसत आहे. आणि इतर राज्यांमध्ये आणि इतर <clears throat> उरलेल्या सर्व राज्यांमध्ये, विशेषतः उत्तरेकडील काही राज्यांमध्ये आणि संपूर्ण देशामध्ये भाजपाला भरघोस प्रतिसाद मिळालेला असावा असं एक्झिट पोलवरून कळत आहे. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा मी पॉझिटिव्ह काढण्याचा अजूनही एक प्रयत्न केलेला असाही आहे की हा जो एक्झिट पोल आहे किंवा त्यांचा जास्त स्टडी आहे तो कदाचित जेव्हा प्रचाराला सुरुवात झाली किंवा जेव्हा पहिल्या टप्प्याचं मतदान सुरू झालं त्या काळातला जर त्यांचा एक्झिट पोलचा स्टडी असेल आणि त्यांचा अभ्यास असेल तर कदाचित तेव्हा वातावरण एकदम सुरुवातीला सुरुवातीला भाजपला फार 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 होतं, त्यांच्या वतीनं होतं, त्यांना फार अनुकूल होतं. कदाचित तेव्हा जर या लोकांनी काही लोकांच्या मुलाखती घेतल्या असतील आणि अभ्यास केला असेल, ग्राउंडवर जाऊन काही रिपोर्ट गोळा केले असतील तर तेव्हा भाजपाला वातावरण हे फार होतं. कदाचित तेव्हाचा जर स्टडी असला तर त्याच्यामुळे कदाचित एक्झिट पोलचे जे आकडे आहेत ते त्या पद्धतीने आलेले असावेत असंही बोललं जात आहे, अशाही पद्धतीची एक चर्चा आहे. आणि जेव्हा निवडणूक पुढे सुरू झाली, प्रचार सुरू झाला, काही टप्पे झाले आणि नंतर भाजपाच्या विरोधात कदाचित फार मोठ्या प्रमाणात विरोध होऊन वातावरण चेंज झालेलं असावं, ज्याचा अंतर्भाव या एक्झिट पोलमध्ये नसावा किंवा एक्झिट पोलचं जो अभ्यास आहे तो थोडासा अगोदरचा असावा, अशाही पद्धतीची एक चर्चा आहे किंवा अशाही पद्धतीचा एक मुद्दा आहे. म्हणजे दोनही बाजूने मी वेगवेगळं विश्लेषण केलेलं आहे. मी थोडक्यामध्ये ते परत एकदा रिपीट करत आहे. पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात विरोध जरी असला तरी देशात विरोध नसावा आणि कदाचित त्याच्यामुळे एक्झिट पोलचे आकडे अशा पद्धतीने आले असतील. आणि दुसरी बाजू मी अशा पद्धतीने मांडलेली आहे की एक्झिट पोलचा अभ्यास हा थोडासा सुरुवातीच्या काळातला असावा, ज्यामुळे नंतरच्या काळात आणि निवडणूक जशी जशी पुढे जाईल आणि जसे जसे टप्पे एक एक पूर्ण होत जातील तसं तसं भाजपाला जो विरोध झाला तो त्याच्यामध्ये याच्यामध्ये दिसलेला नसावा. जे काही असेल ते आपल्याला येणाऱ्या चार तारखेला तर कळणारच आहे. अगदी दोन दिवसामध्ये हा लोकसभेचा निकाल लागणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला निश्चितपणे कळणार आहे की कुठला पक्ष किती जागा मिळवतो, कुठल्या राज्यात कुठल्या पक्षाला किती जागा मिळतात, हा सगळा निकाल आपल्याला चार तारखेला मिळणार आहे. परंतु ही बातमी आणि बातमीच्या पलीकडचं काहीतरी विश्लेषण आणि एक वेगळा मुद्दा मांडण्याचा मी प्रयत्न केला. यातील माझे दोनही मुद्दे जर आपल्याला पटले असतील तर माझी विनंती आहे की माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.